संरक्षण दलासाठी असलेली अग्नीवीर योजना पुन्हा चर्चेत आली आहे. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्ससाठी पुरुष आणि महिला दोन्ही उमेदवारांच्या भरतीसाठी अग्नीवीर योजना लागू करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर संयुक्त जनता दलाने या योजनेचा फेरविचार व्हावा अशी मागणी केली आहे. या योजनेवरून देशात आगडोंब उसळला होता. काय आहे ही योजना आणि याला एवढा विरोध का होत आहे? बिहारच्या राजकीय पक्षांनी याच्या फेरविचाराची मागणी का बरं केली आहे आणि ही योजना देशासाठी किती महत्त्वाची आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. विशेषतः तरुणांना त्यांच्या मनात असलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मिळतील, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की ही अग्नीवीर योजना का सुरू करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारचा सैन्य दलातील सैनिकांसाठी येणारं पेन्शनचं आर्थिक ओझं. अग्नीवीर योजना आणण्याचं कारण काय आहे? 2020 ते 21च्या अर्थसंकल्पात पेन्शनसाठी 1.38 लाख कोटींची तरतूद केली होती. 2021 ते 2022च्या अर्थसंकल्पात 1.19 लाख कोटी रुपये खर्च झाले होते. इयत्ता 10वीपर्यंत शिक्षण घ्यायचं आणि सैन्यात भरती होऊन नंतर पेन्शनच्या आधारावर आरामात जगायचं अशी काही तरुणांची मानसिकता असते. खास करून बिहारसारख्या राज्यात जिथे शिक्षणाचा दर्जा अत्यंत खालावलेला आहे आणि नोकरी धंद्याच्या संधी सुद्धा कमी आहेत. इथले तरुण सैन्यात भरती होण्यास इच्छुक असतात, ते याच पेन्शनच्या आकर्षणापायी. विशेषतः सैनिकांचं कोचिंग क्लासेसच हे जणू जवान बनवण्याचे फॅक्टरीज झालेले आहेत. अग्नीवीर या योजनेमुळे या कोचिंग क्लासेसची दुकानं आता बंद पडली आणि म्हणूनच अग्नीवीर योजना येताच या तरुणांची माथी भडकवून त्यांना जाळपोळ करण्यासाठी उद्युक्त केलं गेलं. संयुक्त जनता दलाने हा मुद्दा लावून धरला आणि अग्नीवीर योजनेवर फेरविचार करण्याचा अट्टहास धरला आहे. अर्थात ही मागणी राजकीय लाभासाठी करण्यात आली असून त्यामागे अर्थशास्त्राचा विचार केला गेलेला नाहीये. काय आहे अग्नीवीर योजना? अग्नीवीर योजनेअंतर्गत भारतीय सैन्यात तरुणांची भरती फक्त 4 वर्षांसाठी करण्यात येईल. नोकरीनंतर त्यांना सर्व्हिस फंड पॅकेज दिले जाईल. या योजनेचं नाव अग्नीवीर योजना. यात अग्निवीरांचा अपघात किंवा मृत्यू झाल्यास पॅकेज देणार असल्याचं सुद्धा सरकारने सांगितलेलं आहे. केंद्र सरकारने 14 जून 2022 रोजी सैन्य, नौदल आणि हवाई दल या तीनही शाखांमध्ये मोठ्या संख्येने तरुणांच्या भरतीसाठी अग्नीवीर योजना सुरू केली. मोदी सरकारने अग्निवीरांचे भविष्य सुरक्षित राहील असं आश्वासन दिलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यानुसार देशाच्या लष्कराला तरुणांची गरज आहे. तरुणाई उत्साहाने भरलेली असते, ते तंत्रज्ञान प्रेमी असतात.
अशा तरुणांचा सळसळत्या रक्ताचा देशाला निश्चितच लाभ होणार आहे. या 4 वर्षांच्या देशसेवेच्या मोबदल्यात सरकार त्यांचं भविष्य सुद्धा सुरक्षित करणार आहे. आता जाणून घेऊया नेमका वाद काय आहे ते. एनडीएच्या महत्वाच्या मित्र पक्षांपैकी एक असलेल्या जेडीयूने सैन्य भरती योजना अग्निवीर योजनेचा फेरविचार करण्याची मागणी केली आहे. JDU नेते केसी त्यागी यांनी ही मागणी केली. अग्निवीर योजनेला मोठा विरोध होत असल्याचं जेडीयूने म्हटलंय. यावेळच्या आंदोलनाचा परिणाम लोकसभा निवडणुकीत दिसून आल्याचं सुद्धा ते म्हणाले. त्यागी पुढे म्हणाले की काँग्रेसने सार्वत्रिक निवडणुकीत अग्निवीराला मोठा मुद्दा बनवला होता. सत्तेत आल्यानंतर अग्निवीर योजना डस्टबिनमध्ये फेकून देऊ असं काँग्रेसने स्पष्टपणे सांगितलं होतं. त्याचवेळी ज्या राज्यांमध्ये अग्निवीर योजनेअंतर्गत सर्वाधिक नोकर भरती करण्यात आली त्या राज्यांमध्ये सुद्धा भाजपाच्या जागा कमी झाल्या आहेत. आता जाणून घेऊया अग्निवीरांना मिळणारे लाभ. अग्निपथ योजनेअंतर्गत निवडलेल्या उमेदवाराला अग्निवीर म्हणून संबोधलं जातं. सरकारच्या म्हणण्यानुसार अग्निपथ उपक्रम वय वर्ष 18 ते वय वर्ष 21 या वयोगटातील देशभक्त आणि प्रेरित तरुणांना 4 वर्षाच्या कालावधीसाठी सशस्त्र दलात सेवा करण्याची परवानगी देतो. अग्निवीरांसाठी असलेल्या अटी आणि सुविधांची यादी भारतीय लष्कराने जाहीर केली आहे. अग्निवीरांना लष्कराच्या जवानांइतकंच कष्टभत्ता मिळेल असं लष्कराने सांगितलंय. याशिवाय अग्निवीरांना प्रवास आणि पेहराव भत्ता सुद्धा मिळणार आहे. अग्निवीर लष्करासोबत जेवण करतील आणि काम सुद्धा करतील असं लष्कराने स्पष्ट केलं. आता जाणून घेऊया अग्निवीरांना मिळणारा पगार. अग्निवीरांना रुजू झाल्यास 30,000 रुपये पगार मिळेल, पण यातून सरकार पगाराच्या 30% रक्कम कापून अग्निवीरांच्या नावाने सर्व्हिस फंड यामध्ये जमा करणार आहे. म्हणजेच अग्निवीराला पहिल्या वर्षी 21,000 रुपये रोख रक्कम हातात मिळेल. हे संपूर्ण वर्षासाठी लागू होईल. विशेष म्हणजे सरकार जेवढा पैसा अग्निवीराच्या पगारातून कापतं तेवढेच पैसे ते त्याच्या सर्व्हिस फंडात जमा करणार. अग्निवीराला रुजू होऊन पहिल्या वर्षी 30,000 पगार मिळणार आहे. यातील 30% म्हणजे सरकारकडून 9,000 रक्कम कापून अग्निवीरांच्या निधीत जमा केली जाईल. अशा प्रकारे पहिल्या महिन्यातील 21,000 पगाराव्यतिरिक्त त्याच्या सर्व्हिस फंडमध्ये आणखीन 18,000 रुपये जमा होणार आहेत. जवानाचा सैन्यात पहिला प्रवेश हा सैनिक म्हणून होतो. 10वी पास झालेला तरुण शिपाई झाला तर त्याचा मूळ पगार 21,700 रुपये आहे. याशिवाय लष्करी सेवा वेतनापोटी त्याला 5,200 रुपये मिळतात. याशिवाय ट्रान्सपोर्ट अलाउन्समध्ये त्याला जवळपास 1,800 रुपये मिळतात. यानंतर या तिघांवर त्याला 34% महागाई भत्ता मिळतो. या महागाई भत्ता सुमारे 9,758 रुपये आहे. अशा प्रकारे पहिल्या महिन्यात शिपायाला सुमारे 39,000 रुपये पगार मिळतो. त्याचबरोबर अग्निवीरांचा दुसऱ्या वर्षीचा ढोबळ पगार 33,000, तिसऱ्या वर्षी 36,500 आणि चौथ्या वर्षी 40,000 असेल. 30% कट केल्यानंतर उरलेले पैसे त्याच्या हातात येतील. जाणून घेऊया डीएचा लाभ. लष्करात भरती होणाऱ्या सैनिकाबरोबर फायदा असा की केंद्र सरकारच्या धोरणांनुसार त्याला वर्षातून दोनदा डीए वाढीचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर अग्निवीरचा पगार किमान एका वर्षासाठी निश्चित केला जातो. सेवा कालावधी जाणून घेऊयात. अग्निवीरांची नोकरी 4 वर्षांसाठी असेल, पण लष्कराचे जवान किमान 15 वर्ष काम करतात तरच त्यांना पेन्शन आणि निवृत्तीच्या सुविधा मिळण्याचा हक्क आहे. सरकारला प्रत्येक सैनिकामागे पेन्शनचं जे अनावश्यक खर्चिक ओझं येतं ते अग्निवीर योजनेमुळे कमी होण्यास मदत होईल. त्याच निधीचा उपयोग सरकार देशासाठी शस्त्रास्त्र खरेदीसाठी करू शकेल, अशी मोदी सरकारची योजना आहे. त्यामुळे अग्निवीर योजना ही सर्वार्थाने केवळ देशाच्या संरक्षण दलाला मजबूत करण्यासाठी आणि अर्थव्यवस्थेला बळकटी आणण्यासाठी लागू केली आहे, यात वादच नाहीये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.